नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत संख्यांचे विभाजक या एक क्वेश्चन आपण सॉल्व करणार आहोत. तर या एका क्वेश्चनवरून तुम्हाला संख्यांचे विभाजकचे क्वेश्चन्स कसे सॉल्व करायचे तुम्हाला कळूनच जाईल. तर मी इथे आपला टाईम वेस्ट जाऊ नये म्हणून मी ऑलरेडी सॉल्व केलेलं आहे, तर मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल. तर क्वेश्चन काय सांगतो आपला, 60 या संख्यांचे एकूण विभाजकांची संख्या किती? ऑप्शन दिलेले आहेत 10, ऑप्शन 2 12, ऑप्शन 3 14 आणि ऑप्शन 4 8. चला तर या क्वेश्चनला सॉल्व करूयात. तर सर्वात आधी आपण या 60चे अवयव पाडू. ओके, 60ला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो ते पाहूयात. तर 60ला 1ने भाग जातो, 1 60 60. ओके, 60 या संख्येला 2ने पण भाग जातो, 30 दोन्ही 60. ज्या ज्या संख्येनी भाग जातो त्या त्या संख्या लिहून घ्यायच्यात आणि जिथे संख्या रिपीट होते तिथे थांबायचे. तर 2ने 60ला भाग जातो, बेत्रिक 6, 0ला 0, 3 3 दोन्ही 6, 0ला 0, 4 4 1 4, उरले किती 2, 4 पंचे 20. ओके, 12 पंचे 60 आणि 10 सक 60. आता हे 10 सक 60, आता 10 सक 60 इथे रिपीट झालं. 6 गुणिले 10 आणि 10 गुणिले 6 हे रिपीटच झालं, त्याच्यामुळे इथे थांबायचं आहे आणि पाहायचं आहे. 1 2 3 4 5 6, 6 6 झालेले आहेत, 6 जोड्या आहेत. ओके, 6 आपले विभाजक आहेत. तर 6 गुणिले 2, 2 कशामुळे घ्यायचे, कारण 2 2 संख्या असल्यामुळे. आता हे 6 काय आहेत, 6 जोड्या आहेत, विभाजकांच्या जोड्या 6 आहेत. आपल्याला क्वेश्चनमध्ये विभाजकांची संख्या विचारली, त्याच्यामुळे आपल्याला गुणिले 2 करावंच लागते. 6 दोन्ही 12. ओके, त्यासाठी आपल्या क्वेश्चनचं उत्तर आलेले 12. जिथे रिपीट आलं तिथे थांबायचे आणि जी रिपीट आलेली संख्या आहे ना त्याला गणतीमध्ये घ्यायचं नाही आहे, त्याच्यावरच्या संख्या मोजायच्या आहेत. 1 2 3 4 5 6, 6 गुणिले 2, 6 दोन्ही 12. ओके, तर आपल्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 12.